नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय झणझणीत चमचमीत एकच मसाला वापरून मटण रस्सा बनवलेला आहे. तर हा मटण रस्सा जर तुम्ही भाकरीबरोबर खाणार असाल तर भाकरी कुस्करून खाल, तसेच पिणार असाल तर वाटी उचलून प्याल, इतका चविष्ट झणझणीत हा मटण रस्सा तयार झालेला आहे. तर हा मटण रस्सा तुम्ही कोणतीही ज्वारीची, बाजरीची किंवा आवडीची तांदळाची भाकरी जरी घेतली तरी हा मटण रस्सा अतिशय चविष्ट लागतो. तर ह्या मटण रस्सा मी इन्स्टंट घरातील पिठापासून हे खमंग असे वडे बनवले आहेत, तुम्ही त्याबरोबर सर्व करू शकता. तर या खमंग वड्याची रेसिपी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की चेक करा. चला तर मग मटण रस्सा बनवायला घेऊया. तर इथे एक किलो मटण मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मटणाबरोबर थोडीशी मी मांद किंवा चरबी घेतलेली आहे. त्यामध्ये एक लहान चमचा हळद मीठ टाकलेले आहे चवीनुसार. हळद मीठ मटणाला छान लावून चोळून घ्यायचे आहेत. तर त्याचबरोबर मांद्यालाही थोडेसे हळद मीठ लावलेले आहे. आता हे साईडला ठेवूया आणि ह्यासाठी लागणारे वाटण बनवूया. तर इथे आज आपण काळं वाटण बनवणार आहोत. तर इथे मी पाव किलो कांदे छान साफ करून घेतलेले आणि गॅसवर अशा प्रकारे एक जाळी ठेवून त्यावर हे कांदे छान काळसर असे भाजून घेणार आहे. तर इथे पाहू शकता, तर इथे कांदे छान काळपट असे भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर ह्यावर आपण सुके खोबरे अर्धी वाटी घेतलेले आहे, तर तेही छान इथे हलके काळसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे छान खोबरे भाजून झाल्यानंतर तेही एका प्लेटमध्ये काढून त्याचे लहान तुकडे करून घेऊया, जेणेकरून त्याचे वाटण आपल्याला छान बनवता येईल. तर हा हे वाटण शक्यतो पाट्यावरच छान लागते, अतिशय अजून मटण रस्सा झणझणीत चमचमीत बनतो. तर इथे आपण मिक्सरमध्येच बारीक करणार आहोत. तर खोबरे, कांदा, मूठभर कोथिंबीर, लसूण पाकळ्या पंधरा ते वीस, आलं घेतलं आहे एक इंच, थोडेसे पाणी टाकून हे वाटण आपण तयार करून घेऊया. तर हे वाटण तयार आहे. चला तर मटण रस्सा बनवायला घेऊया. तर इथे टोपामध्ये दोन ते तीन पळी तेल घ्यायचे आहे. तर इथे मांदा असल्यामुळे तेल जरा कमीच घेतले, मांद्यामुळे तेल तरी छान येते. तर इथे तेल छान गरम झाल्यानंतर कढीपत्त्याची काही पाने, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा तोही छान नरम होईपर्यंत परतून घेतलेला आहे. कांदा छान परतून झाल्यानंतर एक लहान आकाराचा टोमॅटो तोही बारीक चिरलेला ह्यामध्ये दोन ते तीन मिनिटं छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे परत असताना ह्यामध्ये फोडणीमध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून तीही छान मिक्स करून परतून घेऊया. तर ह्यामध्ये आपण सुरुवातीला मांदं टाकणार आहोत. तर हे मांदं अर्धा ते एक मिनिटामध्ये छान फुलते. तर इथे पाहू शकता अर्धा ते एक मिनिट परतल्यानंतर मांदं आपले छान फुललेले आहे. ह्याने आपल्या मटणाला तर्री छान येते.
मांदे छान परतल्यानंतर हळद मीठ लावलेले मटण तेही ह्यामध्ये दोन ते तीन मिनटं मोठ्या आचेवर छान हलका रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे आहे. ह्या जागी जरी चिकन जरी असेल तर सुरुवातीला असे तेलामध्ये छान परतल्यामुळे ते लवकर शिजते. तर इथे आपण आज कांदा लसूण कांदा लसूण मसाला घेतलेला आहे तीन ते चार चमचे. तर हे तुमच्या तिखटावर घेणे. आपण इथे कोणत्याही प्रकारे आता मसाले वापरणार, हा एकच मसाला वापरून आपला आज झणझणीत चमचमीत मटण रस्सा तयार होणार आहे. मसाला छान तेलामध्ये परतून झालेला आहे. जर ह्या कांदा लसूण मसाल्याची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही घरच्या घरीच मिक्सरवर बनवलेला आहे, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ती नक्की चेक करा. तर कांदा लसूण मसाला छान परतल्यानंतर जे आपण वाटण केले होते लसूण, खोबरे, आलं, कोथिंबीरचे, ते ह्यामध्ये टाकून तेही छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. आणि दोन मिनटासाठी गॅस लो टू मिडियमवर ठेवून एक खोलगट ताट ठेवून त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचे आणि वरचे ताटातील पाणी छान गरम झाल्यानंतर ते आपल्याला ह्या मटणामध्ये ॲड करायचे आहे. जितपत तुम्हाला रस्ता रस्सा पाहिजे तितपत ते ताटामध्ये पाणी ओतून घेणे. तर यातील थोडे पाणी मी सुरुवातीला मटणात ओतून मिक्सर भांड्यामध्ये जे वाटण तयार केलेले होते त्यामध्ये ओतून सर्व भांडे खंगळून ह्यामध्ये ओतलेले आहे. तर ह्या मटण रस्स्यामध्ये किंवा कोणत्याही चिकन किंवा मटणचा रस्सा बनवताना इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या रस्स्याला छान तर्री येईल. तर इथे छान मटण शिजत आहे तोपर्यंत तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगते. मटण जर कवळे असेल तर ते शिजायला वेळ लागत नाही, पण जून किंवा निबार असेल तर मटण झटपट शिजले जात नाही. तर त्यासाठी एक सुपारीचा तुकडा किंवा एक लहान सुपारी असते ती जर हे मटण शिजताना ह्यामध्ये टाकले तर आपल्याला मटण झटपट शिजले जाते. तर इथे पाहू शकता आपले पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मटण छान शिजलेले आहे, तरीही छान अप्रतिम आलेली आहे. तर हा मटण रस्सा आपला तयार आहे. तर आज झणझणीत चमचमीत मटण रस्सा तुम्ही भाकरी, चपाती, रोटी, नान किंवा भात, ब्रेड, पाव कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. भाकरी खाणार असाल तर नक्कीच कुस्करून खाल, इतकी चविष्ट हा मटण रस्सा बनलेला आहे. तर हा मटण रस्सा नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि ह्या मसाल्यासाठी जो मी कांदा लसूण मसाला बनवला आहे त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती नक्की चेक करा. आणि आपल्या चॅनल बऱ्याच नॉनव्हेजच्या रेसिपी अपलोड झालेल्या आहेत, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की त्याही फॉलो करा. आणि हा मटण रस्सा तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.